काय लोकांच्या नावावर वेगवेगळे विक्रम असतात, पण हिच्या नावावर 360 दिवसात 300 सुपाऱ्या घेण्याचा म्हणजे 300 कार्यक्रम करण्याचा विक्रम आहे म्हणे. स्वागत करूया मराठी चित्रपट सृष्टीची अप्सरा सोनाली कुलकर्णी.
हो, नृत्याची आवड लहानपणीच मनात माझ्या आली. ब्युटी कॉन्टेस्ट मधून माझ्या करिअरला सुरुवात झाली. हे गाढवाचं लग्न करून माझ्या फिल्मशी रांग ही लागली. मी 360 दिवसात 300 सुपाऱ्या करून कमाई केली. सोनाली आली, खडा लावायला ती आली, संधी मिळाली अप्सरेला भेटण्याची. सुपारी सोडून आपल्या मंचावरती आली सोनाली आली, खडा लावायला ती आली. हो.
बरं, त्यांनी वर्ल्ड रेकॉर्डबद्दल काय म्हटलं? 300 दिवसात, 360 दिवसात 300, त्यालाही माहिती आहे गोष्ट, कमाल आहे.
कुठून? नाही, ते कुठून केला असा एवढा मोठा रिसर्च वगैरे कुठून?
पण म्हणजे खरं आहे का?
हां, मी खोटं नाही सांगणार, नक्कीच खरं आहे. आणि नटरंग रिलीज झाल्यानंतर बरेच कार्यक्रम, बऱ्याच सुपाऱ्यांना बोलवलं जायचं. आणि तेव्हा अगदीच नवीन होते मी, मला फार हे जग माहिती नव्हतं, इंडस्ट्रीतलं सुद्धा किंवा <coughs> इव्हेंट्सचं सुद्धा. तर निश्चितच मी खूप खूप महाराष्ट्रभर सगळीकडे फिरली आहे आणि मला आनंद आहे या गोष्टीचा की मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या गावांमध्ये गेली आहे. असं म्हटलं जातं, झी मराठीच्याच एका कार्यक्रमात असं विधान केलं गेलं होतं की अशी अनेक गावं आहेत जिथे अजून वीज पोचली नाहीये, पण सोनाली कुलकर्णी पोचली आहे, याचा मला अभिमान आहे.
बरं, तुम्ही आर्मीत होतात, तुम्हाला सगळी परिस्थिती, पुढचं काय मागचं काय सगळा अंदाज येतो. मग तुम्हाला 2 मुलं झाली, त्यांचं नाव ठेवताना पुढे मागे कन्फ्युजन होणार असं तुम्हाला कधी वाटलं नाही? मुलीचं नाव सोनाली कुलकर्णी, त्या नावाची एक ऑलरेडी ऍक्ट्रेस, परत ते झालं मुलाचं नाव अतुल कुलकर्णी, त्याही नावाचं एक, मग हे तुम्हाला
हे
बघा ना, म्हणजे
कळलं कसं नाही?
नाही, ह्याच्यामध्ये असं झालं, खरं पाहिलं तर हे काही म्हणजे ठरवून नाही झालं, ठरवून काहीच नाही झालं.
हे करेक्ट आहे.
ह्याच्या मागे काहीच असा हे नव्हता, हेतू नव्हता.
म्हणजे त्यांनी इंडस्ट्रीत जातील किंवा ऍक्च्युली तेव्हा सोनालीताई काम करतही नव्हती.
पण आणि
मराठी फिल्म पण बघत नव्हते, मला माहीत नव्हतं.
मग तुम्ही नाव ठेवली ते दोन्ही, कशी काय ती ठेवलीत पण?
हो, कसं झालं की मी पंजाबी आहे, ही महाराष्ट्रीयन, आणि ते दोघांना आवडायला पाहिजे ना नाव, आणि घेता येईल कसे.
बरोबर. हां.
सोपं
सोपं नाव. तर मला सोनाली नाव खूप आवडत होता, तर सोनाली नाव ठेवला आणि निकनेम सोनी. सोनाली म्हणजे इथला मराठी आणि सोनी म्हणजे ते
सोनी. हां,
पंजाबमध्ये.
पंजाबी.
पंजाबचे लोक सोनी पटकन बोलू शकते ना, म्हणून
हां
त्याच्यातली गंमत अशी आहे की सोनाली महाराष्ट्रातील प्रत्येक गल्लीत एक सोनाली सापडते आणि पंजाबच्या प्रत्येक घरात एक सोनी असते.
हां.
सोनी आहे.
सो इतकं सोपं ते आहे.
अच्छा, तो कुछ बातें तो ऐसी होंगी ना इतने सालों में कि भाई नहीं, मैं कान पकड़ लेती हूँ, ये काम ये करूंगी नहीं, ये बोलूंगी नहीं, इस बारे में मैं चुप बैठूंगी, क्या कुछ भी हो.
लग्नाचा विषय काढला की आम्ही जे बघला त्याला आवडत नाही, त्याला जे बघला ते आम्हाला आवडते. आता कानाला खडा लावला, तू जे करशील ते चांगलाच करशील, तूच कर.
सिनेमा सुरू झाले एका पाठोपाठ एक, आणि मग तुला पहिला सोनाली कुलकर्णी लोकांना माहिती झाली. एक सोनाली कुलकर्णी असताना दुसरी सोनाली कुलकर्णी, तुला कधी असं वाटलं नाही की आपण नाव बदलावं, एकाच कधी कन्फ्युजन होईल, काय होईल वगैरे?
असताना बऱ्याचदा वाटलं. इनफॅक्ट पहिली फिल्म जेव्हा रिलीजवर होती तेव्हा आम्ही खूप चर्चा करायचो आणि आम्ही नावही शोधायला सुरुवात केली होती की मग हे नाव, मग ते नाव, मग अमुक तमुक, पत्रिकेतनंच नाव वगैरे वापरूया, असं खूप झालं होतं.
हां.
खूप चर्चा सुरू होती घरात. अशा वेळेला केदार शिंदे जे माझ्या सिनेमाचे दिग्दर्शक होते, त्यांनी मला लॉन्च केलं होतं. ते म्हणले की पण एक मिनिट, हे सगळं का करताय तुम्ही? म्हटलं कारण पुढे जाऊन कन्फ्युजन होऊ शकतं म्हणून. तर म्हटलं नाही, तू तुझं नाव इंडस्ट्रीत येण्यासाठी सोनाली कुलकर्णी ठेवलंयस का? तर निश्चित नव्हतंच तसं. ठेव की, हे राहू दे की, बदलायची काय गरज आहे? म्हणलं बर, मग निदान कुलकर्णी आडनाव तरी नको लावूयात, फक्त सोनाली जरा तरी. का, कुलकर्ण्यांची काय चूक आहे? असं वगैरे करून त्यांनी खूप छान आम्हाला कन्व्हिन्स केलं की तू मुद्दामून इंडस्ट्रीत येण्यासाठी हे नाव ठेवून आलेली नाहीयेस, ते तुझं नावच आहे. शेवटी नावाने ओळख होत नाही, कामाने ओळख होते. इतकं मला ते ॲक्च्युली कन्व्हिन्स झालं की ठीक आहे, आपण हे मुद्दामून केलेलं नाहीये, जे आहे त्याच त्याच ह्याने पुढे जाऊयात. पुढे जर आपण काम चांगलं करू शकलो तर हा जो कन्फ्युजन आहे, हा जो गोंधळ आहे, हा घोळ आहे, तो कदाचित नाही होणार. मग आम्ही ठरवलं की नाही ठीक आहे, आहे ते आहे, आपण आपलं जे नाव आहे त्यांनी
और अच्छा है ना, महाराष्ट्र को दो दो सोनाली कुलकर्णी मिली कलाकार.
तुला त्याच्या आधी येत होतं ते हिंदी आणि इंग्रजी आणि पंजाबी मदर टंग, तिथं आली म्हणजे आईची भाषा.
इंग्लिश. हो हो, ऑफकोर्स.
मग समजा आपण जागा बदलली, हां, आणि तू इथे आलीस आणि जर मी तिथे आलो तर तू मला कसं विचारशील या व्यवसायात तुम्ही कसे आला ते पंजाबीत, की एक दोन पंजाबीत कसं विचारशील एक दोन तीन प्रश्न?
हां हां हां. ਕੰਨਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਲਾਇਆ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਸੰਜੇ ਮੋਨੇ ਨੂੰ ਇਹ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ, ਸਰ ਤੁਹਾਡਾ ਫੇਵਰਿਟ ਐਕਟਰ ਮਰਾਠੀ ਇੰਡਸਟਰੀ ਵਿੱਚ, ਐਕਟ੍ਰੈਸ, ਯੰਗ ਜਨਰੇਸ਼ਨ ਵਿੱਚ ਐਕਟ੍ਰੈਸ ਹੈਗੀ ਆ, ਕਿਹੜੀ ਕੁੜੀ ਹੈ?
केड़ी कुड़ी है?
सोनी.
चला, एक सोनी कुडी आहे, म्हणजे ते कोणीही असू शकते. सुरुवातीच्या काळात म्हणजे जेव्हा नटरंग खूप सुपरहिट झाला, खूप गाजला, खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा हा सिनेमा ठरला. माझं फक्त करिअर नाही तर माझं आयुष्य बदललं या सिनेमाने. काही एक दोन एक वर्षांनी नटरंग रिलीज झाला आणि हे सगळं झालं. एक CMची एक विशेष म्हाडाची एक लॉटरी असते किंवा एक विशेष
कोटा.
अधिकार असतो, कोटा असतो, ज्यातनं कलाकारांना किंवा एक्स सर्व्हिसमॅन कोटा असे बरेच लोकांना ती घरं उपलब्ध होऊ शकतात. सो कलाकारांच्यासाठीची एक यादी तयार झाली की CMच्या कोट्यातनं ही घरं कलाकारांना देऊयात. आणि एका व्यक्तीने च्या सांगण्याने ती यादी काय म्हणतो अप्रूव्ह झाली. काहीतरी कारणाने त्यातलं एक नाव खोडलं गेलं, कारण त्या व्यक्तीकडे ऑलरेडी घर होतं म्हणून किंवा what ever it is. आणि मला फोन आला अचानक की आम्ही CM ऑफिसमधनं बोलतोय आणि आम्ही घर अलॉट करतोय CM कोट्यातनं, तर तुम्हाला विचारायला फोन केला की तुम्हाला घर हवं असेल तर आम्ही तुमचं नाव सुचवू शकतो. असं आम्ही बऱ्याच कलाकारांना फोन करतोय, त्यातलं तुम्हाला केला आहे. तर माझं झालं की म्हाडाचं घर असेल तर I think I am not eligible, कारण माझ्याकडे ऑलरेडी एक घर आहे माझ्या नावावर, तर माझी पात्रता नाही आहे बहुतेक. तर त्यांनी म्हटलं ओके ओके नो प्रॉब्लेम, आम्ही चौकशी करतो, जर तुम्ही असाल एलिजिबल तर आम्ही देऊ, नाही तर नाही. हा विषय तिथे माझ्यासाठी संपला. दुसऱ्या दिवशी एका अतिशय मोठ्या नावाजलेल्या न्यूजपेपरची हेडलाईन अशी होती की अप्सरेवर मुख्यमंत्री फिदा, आणि त्याखाली बातमी अशी होती की मला घर मिळालंय, मी त्या घरात शिफ्ट झाले आणि माझा संसार थाटायला सुरुवात केली आहे. आणि मला कळेच ना की ह्याचा अर्थ काय. पण दोन दोन घर आहेत अशी, I am sure तुमच्यापर्यंत पण अशी बातमी आली असेल.
काय माहित, दोन दोन घरं आहेत तुझ्याकडे.
आणि मला खूप दुःख होतं, खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की म्हणजे आपण सुरुवातच अशी केली की 365 दिवसांपैकी 300 कार्यक्रम मी केले, त्या 300 कार्यक्रमांमध्ये मी पैसेही मिळवले आणि मी स्वतः एक घर नाही अफोर्ड करू शकत. म्हणजे मी केलेल्या कष्टांची माती, मी कमवलेल्या पैशांची काहीच किंमत नाही, आणि या सगळ्या गोष्टी ज्या मी मिळवल्या आहेत त्या कोणीतरी माझ्यावरती उपकार करून दिल्या आहेत.